शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा.
नमस्कार मंडळी. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजची बातमी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण गेल्या अनेक महिन्यापासून ज्या कर्जमाफीच्या प्रतीक्षेत लाखो शेतकरी डोळे लावून बसले होते, त्या शेतकरी कर्जमाफी संदर्भात आता सरकारच्या हालचाली अधिक वेगाने सुरू झाल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. आणि म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे.
पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा.
मंडळी, आपल्याला माहीतच आहे की विधानसभा निवडणुकीच्या काळात महायुती सरकारकडून स्पष्ट शब्दात सांगण्यात आलं होतं की जर आम्ही सत्तेत पुन्हा आलो तर राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिला जाईल, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला जाईल. आणि आता सत्तेत आल्यानंतर त्या आश्वासनाच्या दिशेने पहिलं ठोस पाऊल उचललं जात असल्याचे चित्र दिसत आहे. कारण सध्या राज्यात शेतकरी संघटना, शेतकरी नेते आणि विरोधी पक्षाकडून सरकारवर सातत्याने कर्जमाफीसाठी दबाव टाकला जात आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता शासन पातळीवर पूर्वतयारी सुरू झाल्याची महत्त्वाची माहिती समोर येत आहे. याच दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री श्री devendra fadnavis यांनी सूचक पण अत्यंत महत्त्वाचं विधान केलं असून येत्या जून 2026 पर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिला जाईल असं त्यांनी आश्वासन दिलं आहे. आणि हे विधान शेतकऱ्याच्या दृष्टीने मोठी आशा निर्माण करणारं ठरत आहे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची या संदर्भात आपण निर्णय हा घोषित केलेला आहे. त्या संदर्भात एक समिती आपण तयार केली आहे की कुठल्याही परिस्थितीत कर्जमाफीचा फायदा हा शेतकऱ्याला झाला पाहिजे, तो बँकांना होऊ नये.
मंडळी, या कर्जमाफीचा सखोल अभ्यास करण्यासाठी शासनाकडून एक स्वतंत्र समितीची स्थापना सुद्धा करण्यात आली आहे आणि ही समिती एप्रिल 2026 पर्यंत आपला सविस्तर अहवाल सरकारकडे सादर करणार आहे. त्यानंतर प्रत्यक्षात कर्जमाफीची अंमलबजावणी सुरू होईल अशी माहिती समोर येत आहे. याच दरम्यान सगळ्या घडामोडीमध्ये आता आणखी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे आणि ती म्हणजे शासनाने थकबाकीदार शेतकऱ्याची सविस्तर माहिती गोळा करण्यास सुरू केली आहे, ज्यामुळे कर्जमाफीबाबतचा निर्णय केवळ चर्चेपुरता मर्यादित न राहता प्रत्यक्ष अंमलबजावणीच्या दिशेने जात असल्याचं स्पष्ट दिसत आहे. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार शासनाने गेल्या 3 आर्थिक वर्षातील म्हणजे आर्थिक वर्ष 2022-23, आर्थिक वर्ष 2023-24 आणि आर्थिक वर्ष 2024-25 या कालावधीतील पीक कर्जाची संपूर्ण माहिती बँकांकडून मागवण्यास सुरुवात केली आहे आणि हे पाऊल अत्यंत निर्णायक मानलं जात आहे. याचबरोबर राज्यातील सर्व राष्ट्रीयकृत बँका, सहकारी बँका आणि जिल्हा मध्यवर्ती बँकाकडून शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचा तपशील मागवला जात असून यात कोण शेतकरी थकबाकीदार आहे, किती रक्कम थकीत आहे आणि किती काळापासून कर्ज थकले आहे याची सखोल माहिती गोळा केली जात आहे. मंडळी, इतकंच नाही तर सहकार विभागाकडून शेतकरी कर्जमाफीसाठी स्वतंत्र पोर्टल तयार करण्याची प्रक्रिया देखील सुरू झाल्याची चर्चा सुरू आहे. आणि जर हे पोर्टल प्रत्यक्षात सुरू झालं तर शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने आपली माहिती तपासता येईल, अर्ज करता येईल आणि कर्जमाफीच्या प्रक्रियेतील पारदर्शकता अधिक वाढेल.
मात्र सध्या सर्वात मोठा प्रश्न असा आहे की नेमकं कोणत्या आर्थिक वर्षातील पीक कर्ज शासन माफ करणार आहे, कारण 3 वर्षाची माहिती मागवली जात असली तरी प्रत्यक्ष कर्जमाफी एकाच वर्षासाठी असेल की अनेक वर्षासाठी असेल याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. पण एवढं मात्र निश्चित आहे की कर्जमाफीचं स्वरूप, पात्रता, निकष आणि अटी किंवा शर्ती लवकरच जाहीर होणार असल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान यावेळी कर्जमाफी देताना सरकारकडून मागील 1.5 दशकात म्हणजे गेल्या 15 वर्षात 3 वेळा झालेल्या कर्जमाफीचा लाभ घेतलेल्या शेतकऱ्यांवर विशेष लक्ष ठेवलं जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मंडळी, आपल्याला माहीतच आहे, एकदा केंद्र सरकारकडून, त्यानंतर 2017 साली तत्कालीन फडणवीस सरकारकडून 1.5 लाखांची कर्जमाफी झाली होती. त्यानंतर 2019 साली तत्कालीन उद्धव ठाकरे साहेबांच्या काळामध्ये 2 लाख रुपयांची कर्जमाफी शेतकऱ्यांना देण्यात आली होती. मात्र या तिन्ही कर्जमाफी योजनांमध्ये काही शेतकऱ्यांना वारंवार लाभ घेतल्याचं समोर आलंय आणि त्यामुळे यावेळी सरकार नव्या कर्जमाफीमध्ये असे शेतकरी वगळणार का की पुन्हा त्यांना संधी दिली जाणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे. मंडळी, याचबरोबर आणखी एक महत्त्वाची मागणी समोर येत आहे, ती म्हणजे नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाही थकबाकीदार शेतकऱ्या इतकंच कर्जमाफी दिली जाईल का? मंडळी, नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाही तितकीच रक्कम प्रोत्साहन अनुदानाच्या स्वरूपात मिळायला पाहिजे, नाहीतर नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांवर अन्याय होऊ शकते. असे होऊ नये अशी ठाम भूमिका अनेक शेतकरी संघटनांनी मांडली आहे. मंडळी, आता सरकार या मागणीवर काय निर्णय घेतो, नियमित शेतकऱ्यांना दिलासा मिळतो का आणि कर्जमाफीचं स्वरूप नेमकं कसं असेल याबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या शेतकरी व सरकारी योजनांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.